मतदारसंघातील जनतेचा कौल नेमकं कोणाकडे?
विखे.
माणूस बदलून पाहिजे आणि घराणेशाही कशासाठी?
कारण आता नगरमध्ये डेव्हलपमेंट त्यांच्याच कारकिर्दीत झाली, त्यामुळं विखेलाच प्राधान्य जास्त राहील.
सॉरी, मी मग जाहीर नाही बोलणार.
नाही, आम्ही तर म्हणतो हे सगळेच नालायक आहेत, आम्ही नाटोलाच देणार आहे.
शासन आपल्या दारी, त्यांनी अशा विविध योजना.
विखे सरांना प्राधान्य देऊ.
काम हे नाही यायचं, पण त्याच्यानंतर ते आलेच नाही ना, आणि तरी तुम्ही आम्हाला विसरून राहिले.
साहेबांनी चारशेचा जो नारा दिलेला आहे तर नगरमधून हात त्यांचेच बळकट करावे.
लोकसभा दोन हजार चोवीस सर्वत्र बिगुल वाजले असून महाराष्ट्रातील नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची चर्चा सर्वत्र महाराष्ट्रात चालू आहे. चर्चेचे कारणही तसेच आहे. नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील विरुद्ध पारनेरचे माजी आमदार निलेश लंके यात लढत असून जनतेच्या मनात भावी खासदार कोण, त्यासाठी news twenty four ghadamodi घेऊन आले आहे. जनतेच्या मनातील भावी खासदार कोण, भावी खासदाराकडून जनतेच्या काय अपेक्षा आहेत, चला तर मग जाणून घेऊया. लंके का विखे?
विखे साहेब.
का बरं?
उड्डाणपुलाचे कामं केले त्यांनी, अजून कॉलेज कॉलेज बिलेज आहे त्यांचे व्यवस्थित, अजून रस्त्याचे वगैरे कामं केले आहेत.
विखे की लंके?
लंके. लंके.
का?
शंभर टक्के काम आहे त्याचे. विखेचं काय काम आहे? पाच वर्षामध्ये विखेने काय केलं नगर शहरात? एक फक्त उड्डाणपूल ते पहिले काम झालं, त्याच्यामुळे ते उड्डाणपूल झालं. नगरमध्ये विखेचं काहीच काम नाही. लंके एक चांगला माणूस आहे आणि ते काम करणार नगरसाठी. आणि पवार साहेबांची जरूरत आहे महाराष्ट्राला, काय नाही, भारतात जरूरत आहे पवार साहेबांची. आता मोदीचे विषय संपलेले आहे. ते बाजारपेठ आहे, बाजारपेठमध्ये गिऱ्हाईक नाही, फार ब बाजारपेठ उद्ध्वस्त झालेलं आहे ते मोदीमुळे. पहिले सारखे धंदे राहिलेले नाही आहे. ते बघा दुकानं सगळे खाली पडलेले आहे. अशी बाजारपेठची अशी पोझिशन झाली. शंभर टक्के लंकेश निवडून येणार.
विखे का लंके?
जो सक्षम उमेद असेल उमेदवार असेल तो, जो या शहरासाठी योग्य प्रकारे योग्य रीतीने समाजाच्या आणि सर्वसामान्यांच्यासाठी झटल तो उमेदवार नगर शहराला मान्य असेल आणि सर्व नगर जिल्ह्याला मान्य असेल.
नेमकं तुमचं मत कोणाला जाईल?
जो योग्य प्रकारे काम करल, जो सर्वसामान्यांचे प्रश्न आहे तो पूर्णपणे सोडवल आणि जे स सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी अहोरात्र झटणार आहे तो आम्हाला मान्य आहे.
खासदार म्हणून कोण आवडेल, विखे का लंके?
आम्हाला एक तर माणूस बदलून पाहिजे आणि घराणेशाही कशासाठी? मोदी साहेब काय म्हणतात लोकाला, घराणेशाही घराणेशाही. मग तुमच्याकडं तुमच्याकडं जो येईल त्याला तुम्ही घेता आणि मग तिथं घराणेशाही नाही का?
सांगा आम्हाला. दुसरी गोष्ट, तुम्ही काय वाटलं, शिधा वाटता सण झाल्यानंतर तुम्ही ते मोदींचं कार्ड वाटलं, पण इथपर्यंत येतच नाही ना ते. फक्त चार पाच लोकांना दिलं म्हणजे झालं का? जे तळागाळातले आहे त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे का नको? तुम्ही कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांनी तिथपर्यंत जायला पाहिजे, गल्ली बोळामध्ये फिरायला पाहिजे. आता मतं मागायला येतात, लोकाच्या झोपा मोडतात, बरोबर आहे का नाही? आम्हाला मत द्या म्हणतात, मग त्याचा आउटपुट काय आहे सांगा ना.
म्हणजे निलेश लंकेंनी असं काय केलं की तुम्ही त्यांची बाजू घेता?
नाही नाही, आम्ही तर म्हणतो हे सगळेच नालायक आहेत, आम्ही नाटोलाच देणार आहे.
विखे की लंके?
सॉरी, मी मग जाहीर नाही बोलणार.
विखे.
का?
अ, कारण आता नगरमध्ये डेव्हलपमेंट त्यांच्याच कारकिर्दीत झाली, त्यामुळं विखेलाच प्राधान्य जास्त राहील. आणि लंके साहेब ब चं बी काम चांगलं आहे, पण कधी ते असे दिसले नाही नगरमध्ये. असे गो फक्त त्यांचं आहे, पण खेड्यापाड्यातच जास्त दिसतात, सिटी मामल्यात काही आलेले नाही आहे ते.
खासदार म्हणून आपल्याला कोण आवडेल, विखे की लंके?
अ, विखे.
का?
अं, आवडतील कारण कामं करतात आणि आहे त्यांचं, म्हणजे लं लंकेंपेक्षा असं असं काही नाही, लंके साहेब पण चांगले, पण विखेंचं मी मत देईन त्यांना. योजना लागू केल्या आहेत बऱ्याचशा, महिलांसाठी बरंचसं हे केलेलं आहे नगर शहरात तरी बरंचसं.
विखे की लंके?
आज सध्याच्या परिस्थितीला विखेंनाच द्यावं असं माझं मत आहे. जे मोदी साहेबांनी चारशेचा जो नारा दिलेला आहे, तर नगरमधून हात त्यांचेच बळकट करावे आणि विखे पाटलालाच असं मतदान करावं अशी माझं मत आहे.
लंके की विखे?
निलेश लंके.
का?
त्यांची कामं खूप छान आणि एकदम म्हणजे जरी त्यांचं मोठापण जरी असलं तरी एकदम सामान्य माणसांसारखं राहणीमान, गरिबांना मदत करणे, सगळ्या गोष्टी म्हणजे कोणाचं काही काम असलं तर करून देणे, ह्या गोष्टी त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे त्यांचा मेन म्हणजे. आणि कामं पण असं लगेच करतात की असं पेंडिंग वगैरे ह्या गोष्टी अशा पण नाही त्यांच्या. खूप छान काम.
आ, विखे सरांना प्राधान्य देऊ आम्ही.
का?
का तर सगळ्या घडामोडीमध्ये नगरच्या विकासामध्ये त्यांचा भरपूर हातभार लागतो आहे, त्याच्यामुळं विखे साहेबांना आमचं प्राधान्य राहील असं.
विखे का लंके?
हे बघा, आता विखेबद्दल मी बोलतो. विखेंचं असं आहे, जेव्हा आम्ही लक्ष्मीकारांपाशी आम्ही गणेश पान सेंटर तिथं आम्ही त्यांचा सत्कार केला, तेव्हा आम्ही भैया परदेशी आम्ही सगळेजण मिळून सत्कार केला, बरोबर. सत्कार केल्यानंतर त्यांना आम्ही जे सांगितलं होतं ना काम करायला की गल्लीत तुम्ही या, चक्कर मारा आणि प्रत्येक मिटिंगला तुम्ही हजर राहा, एवढं सांगून बी की त्यांचं काम आहे गल्लीत येणं, विचारपूस करायचं, हे काम आहे प्रत्येक दुकान दुकानदाराकडं किंवा घर, हे त्यांचं काम आहे ना यायचं. पण त्याच्यानंतर ते आलेच नाही ना. आलं का लक्षात तुमचे? मग त्याच्यात काय झालं, त्याच्यानंतर मग आम्ही तुम तुमचे तिथले साहेबांचे आम्हाला फोन यायचे, कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये अशी मिटिंग आहे, तरी आम्ही हजर राहत होतो. गंधे साहेबांच्या ऑफिसवर या तुम्ही, तरी आम्ही गेलो आणि तरी तुम्ही आम्हाला विसरून राहिले. नावं बी दिलेले आहेत लक्ष्मीच्या कारणाच्या मंगल कार्यालयात सुद्धा बी माझं नाव आहे, मी दिलेलं आहे, पेपरमध्ये सुद्धा मी दिलेलं आहे आणि प्रत्येक मिटिंगमध्ये मी जातो आहे ना.
आपल्याला कोण आवडेल, विखे का लंके?
अ, वि- भाजप समा- भाजप पक्ष, कारण दहा वर्षाच्या प्रगतीविषयी जर बोलायचं म्हणलं तर भाजपच सध्या आघाडीवर आहे.
लंके का बरं नाही?
नाही, ते प्रश्न उत्तर मी नाही देऊ शकत.
विखे का लंके?
विखे.
का?
कारण त्यांनी आत्तापर्यंत चांगलं काम केलेलं आहे आणि गोरगरिबांना पण त्यांनी चांगलं सांभाळून घेतलं आहे आणि दवाखान्यात बी त्यांनी बरंचसं खर्च केला. गोर गोरगरिबाकडून त्यांनी अजिबात पैसे घेतलेला नाही आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत जे कामं केलेले ते एकदम व्यवस्थित केलेले आहे. आणि इथून पुढं सुजय विखेंनाच निवडून द्या, हीच माझी अपेक्षा आहे.
खासदार म्हणून आपल्याला कोण आवडेल, लंके का विखे?
विखे.
शासन आपल्या दारी त्यांनी अशा विविध योजना नगरमध्ये आणल्या आणि ज्या सरकारी कामासाठी सरकारी कामं ऑफिसमध्ये जायची गरज पडत होती ते त्यांनी शासन आपल्या दारीच्या हेतूने दार आपल्या सामान्य माणसाच्या घरी आणली त्यांनी.